सत्कार होतो आहे. माननीय चिखलीकर साहेबांना मी विनंती करतोय की आपण या बैठकीला मार्गदर्शित करावं. माननीय प्रताप पाटील चिखलीकर.
सर्वप्रथम संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज, जगज्योती माता महात्मा बसवेश्वर महाराज, श्री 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 एक हजार एक हजार आठ भीमाशंकर लिंग हिमवत केदार हिमवत केदार जगद्गुरु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या मेळाव्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित श्री श्री काशीनाथ शिवाचार्य महाराज पात्रीकर, भारतीय जनता पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, भारतीय जनता पक्षाचे राज्याचे सरचिटणीस ज्यांचं आत्ताच मार्गदर्शन झालं ते आदरणीय सुजित सिंगजी ठाकूर साहेब, राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, विधानमंडळातले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय सुभाषरावजी साबणे साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे, माझे सहकारी मित्र प्रकाश भाऊ कोडगे, दुसरे आमचे सहकारी संजय भाऊ कोडगे, माननीय डॉक्टर अजितरावजी गोपछडे साहेब, आदरणीय शिंदे साहेब, मिलिंदजी देशमुख, खुशालराव पाटील उमरदरीकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बबनरावजी बारशे, शिवाभाऊ नरंगले, वैजनाथराव देशमुख, मनोजराज भंडारी, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, राजेशजी पवार, अशोकराव पाटील मुगावकर, व्यंकटराव पाटील चांडोळकर, मान्य राम चौधरीजी, लोह्याचे नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, प्रवीण भाऊ साले, माधवराव पाटील उच्चेकर, किशोर स्वामी, कंधार कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आदरणीय वारकड गुरुजी, दत्तरामजी बोधले, उमाकांतजी गोरखेडे, माझे जिल्हा परिषदेमधले जुने सहकारी संग्रामजी हैगले, दत्ताभाऊ शेंबाळे, शांतेश्वर पाटील, सुरेश पाटील शेळगावकर, बिराजदार गुरुजी धनराजजी शिरोळे, राजेशजी लंगडापुरे, आकाश पाटील धुपेकर, शिवाजीराव मंगरुळे, सतीश देशमुख आणि माझे मित्र महादेवआप्पा बेळगे यांचे जावाई भगवानराव पाटील लंगडापुरे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व समाज बांधव, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु प्रमुख चार पाच मुद्द्यावर ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्या गेल्या त्या गोष्टीचा उहापोह करून माझं मी भाषण संपवणार आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि महायुतीने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर जाण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठीचे जाहीरपणाने या ठिकाणी आभार मानतो. माझी उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर मी सर्व संतांच्या, महंतांच्या भेटी घेऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये श्री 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 एक हजार आठ भीमाशंकर लिंग हिमवत केदार जगद्गुरू म्हणजे शिराढोणकर महाराज यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांचाही आशीर्वाद मी घेतला.
राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचाही आशीर्वाद घेतला. त्याबरोबर श्री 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 विरूपाक्ष महाराज मुखेड, दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर, काशीनाथ महाराज तमलूरकर, परमपूज्य सोमय आप्पा स्वामी बिचकुंदेकर आणि बेटमोगरेकर महाराज या सर्वांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेतला. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की माझ्यासोबत खुशालराव पाटील होते, दत्ता वाले होते, बबनराव बारचे होते. मी जेव्हा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा आशीर्वाद घ्यायला गेलो आणि गेल्याबरोबर महाराजांनी सांगितलं की तुम्ही खासदार होणार याच्यामध्ये शंका नाही. आणि हे शब्द टाकून पुन्हा बोलले की तुमची लढाई मोठी आहे, परंतु संतांनी गेल्याबरोबर सांगितलं की तुम्ही खासदार होणार आहे. आणि लढाई मोठी आहे का छोटी आहे हे आता तुम्हाला ठरवायचं आहे, मी त्याच्यामध्ये जास्त बोलणार नाही. नामनिर्देशन पत्र भरण्याच्या दिवशी सन्माननीय अशोकराव चव्हाणांनी त्यांच्या भाषणात माझा उल्लेख केला आणि ते बोलताना म्हणाले की प्रताप पाटील चिखलीकर चिल्लर आहे. आणि मी त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी, मी चिल्लर आहे का ठोक आहे, अठरा तारखेला मतदान होईल आणि तेवीसला जेव्हा निकाल लागेल तेव्हा समजेल. आणि शेवटी चिल्लर करायचं का ठोक करायचं याचा अधिकार लोकशाहीमध्ये तुम्हाला आहे, आम्हाला नाही आहे. म्हणून ते कोणत्या तोऱ्यात आहेत त्याच्या संदर्भाने मी आधी बोलणार नाही, परंतु सर्वात महत्वाचा आणि आपल्या अस्मितेचा मुद्दा आहे, याच्यासाठी आम्ही देखील लाट्या काट्या खाल्या, आपल्यासोबत मोर्चामध्ये आलो. तो मुद्दा म्हणजे नांदेडमध्ये जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवण्याच्या संदर्भातला आहे. जेव्हा मागची निवडणूक सुरू झाली त्यावेळेस डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना आणलं, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली आणि महात्मा जगत ज्योती बसवेश्वरांचा पुतळा बसवण्याचं आश्वासन दिलं.
पाच वर्ष होऊन गेले, निवडणूक टू निवडणूक, आतापर्यंत त्या जागेचं भूमिपूजन देखील केलेलं नाही. म्हणून आज मी महाराजांच्या आणि या व्यासपीठाच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या आशीर्वादानं प्रताप पाटील खासदार होणार आहे आणि खासदार झाल्यावर जगत ज्योती महात्मा बसवेश्वराचा पुतळा बसवून माझ्या विकासाच्या कामाला मी सुरुवात करणार आहे. मी जर पुतळा बसवला नाही तर निवडून आल्यावर राजीनाम्याची तयारी ठेवून कामाला लागणार आहे, तुम्हाला जाहीरपणानं. माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. मागच्या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे खासदार निवडून आले. नांदेड आणि हिंगोलीमध्ये काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले. भारतीय जनता पक्षाच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मनामध्ये एक शैल्य राहिलेलं आहे, ते शैल्य यावेळेस पूर्ण करायचं आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नरेंद्र मोदीचा सूचक म्हणून संधी तुम्हाला द्यायची आहे आणि ती द्यावी मी या ठिकाणी आवाहन करणार. मित्रांनो, समाजाचे अनेक प्रश्न आहेत. खुशालराव पाटलांनी बोलताना उल्लेख केला की आम्ही शंभू महादेवाचे भक्त आहोत. खुशालराव पाटील, मी देखील शंभू महादेवाचाच भक्त आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये शिवाभाऊ आहेत, दत्ताभाऊ शंभळे, त्यांना विचारा, अनेक ठिकाणी महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून झालेलं आहे. बोरीच्या महादेवाला पाच कोटी रुपये, तो मुखेड मतदारसंघाचा आहे, पाच कोटी रुपयाचा निधी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करता येईल त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. या ठिकाणी लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याच्या संदर्भातली भूमिका काही लोकांनी मांडली, त्यांच्या संदर्भात मी अधिक बोलणार नाही. पण मी जेव्हा आदरणीय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांकडे गेलो आणि जेव्हा हा मुद्दा त्यांच्या समोर मी ठेवला तेव्हा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हणाले, पंडित जवाहरलाल नेहरूंनी सर्वात अगोदर याला विरोध केला आणि आता अशोक चव्हाण दर्जा देणारा कोण उरलाय, ही भाषा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी केली. म्हणून त्यांच्या पक्षाची भूमिका काय, कर्नाटकमध्ये काय घडलं मला आता विमुल विपुल मोकलेजींनी दाखवलं, तिथल्या मंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. म्हणून त्याच्या संदर्भामध्ये मला अधिक बोलायचं नाही, पण एकच उत्तर मला या ठिकाणी द्यायचं आहे की परवा आपण अशोक चव्हाणाची क्लिप बघितली का? टीव्हीवर ऐकलं ना अशोक चव्हाणाला? अशोक चव्हाण असं म्हणाले की माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही, म्हणून मी राजीनामा द्यायच्या तयारीत आहे. अरे ज्याचं ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याचं तुम्ही ऐकणार आहात का? हा तुमच्या समोरचा प्रश्न आहे. ज्याचं ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याला लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा देण्याचा अधिकार पोहोचतो का, हे तुम्हाला ठरवायचं आहे. ज्याचं ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही मग त्यांनी एवढं खोटं आश्वासन देण्याचा प्रयत्न का करावा, हा माझा त्यांना सवाल आहे. म्हणून हे खोटारडे आहे, यांना जगाचं देणं घेणं नाही आहे. निवडणूक आली की महात्मा बसवेश्वराची आठवण होते, पुतळ्याची आठवण होते. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न चालला आहे आणि तो प्रश्न आपल्याला या निमित्तानं निश्चितपणानं सोडवायचा आहे. मध्ये बबनराव बासले बारशे बोलले, शिवाभाऊ बोलले आणि लिंगायत समाजाचे जे जे काही प्रश्न आहेत खुशालराव पाटलांनी उल्लेख केला, अनेक प्रश्नाच्या संदर्भात उहापोह झाला. मी तुम्हाला एवढंच या निमित्तानं सांगणार आहे की या संदर्भामध्ये लिंगायत समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ, जे जे प्रश्न आहेत ते समजून घेऊ आणि ही निवडणूक संपल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वेळ घेऊन या प्रश्नाच्या संदर्भानं बैठक लावू आणि ते प्रश्न सोडविण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करू, एवढे या निमित्तानं मी सांगणार आहे. मध्ये एकदा आपण खुशाल पाटलांनी उल्लेख केल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतली, परंतु जगुत जगद्गुरु अनुष्ठानाला बसल्यामुळं ते त्या ठिकाणी येऊ शकत नव्हते, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी जाता आला नाही. परंतु आता सर्वांना एकत्रित करून आपण माननीय मुख्यमंत्र्याची वेळ घेऊ आणि मला खात्री आहे एवढा बहादर मुख्यमंत्री मी आणखी बघितलेला नाही. जे बोलतो तेच करतो, म्हणून या बहादर मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवा. आपण परवाना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी आमच्या गुरुद्वार शीख समाज बांधवांची एक मोठी अडचण होती. सरकारकडून चुकून एखादी गोष्ट घडली होती, आम्ही शीख बांधवांना एकत्रित घेतला आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ही गोष्ट आणून दिली. त्यांनी तात्काळ निर्णय बदलला आणि शीख बांधवांना सांगितलं की कुठल्याही समाजाची भावना दुखवण्याचा आमचा प्रयत्न नाही, कुठल्याही समाजाच्या भावनेला हात घालायची आमची इच्छा नाही, त्या सगळ्या समाजाचा सन्मान करण्याची आमची भूमिका आहे, म्हणून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. तशाच पद्धतीनं.